साडे साडेसातशे वर्षाच्या प्रचंड भयंकर दुष्काळी पृथ्वीवर नभाने पावसाची फुंकर घालावी व वसुंधरेला तृप्त करावे, सबंध जीवसृष्टीमध्ये नवचेतना पेरावी. तशीच साडेसातशे वर्षाची प्रचंड गुलामी, अन्यायाच्या पडलेल्या भेगा, उद्ध्वस्त भकास झालेल्या महाराष्ट्राच्या मातीत सोन्याचा नांगर फिरून एक नवी आशा, नवा ध्यास, नवरूप आणि स्वराज्याचे भगवे स्वप्न ज्या राजांनी रुजवलं, वाढवलं, ते श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वराज्याच्या मातीचा प्रत्येक कण आपल्या रक्ताने पावन करणारे, अखंड हिंदुस्थानाचा अभिमान आणि स्वाभिमान श्रीमंत योगी छत्रपती संभाजीराजे आणि आपल्या संस्काररूपी शिकवणीमुळे या दोन्ही राजांना सर्वोच्च उंचीवर घेऊन जाणाऱ्या, तत्प्रसंगी आपल्यातील मायेच्या झऱ्यावर दगड ठेवणाऱ्या मासाहेब जिजाऊंचा त्रिवार वंदन. सन्माननीय मंच आणि मंचावरील उपस्थित सर्व महानुभाव आणि शिवरायांच्या सर्व मावळ्यांनो, मी जिजाऊ कन्या गौरी पूजा शिवाजी गावंडे आपल्या समोर जागर शिव विचारांचा या विषयावर बोलण्यासाठी उभी आहे. खरं तर लोक म्हणतात की आपण शिवजन्मोत्सव सोहळा फार थाटामाटाने साजरा करतो, पण आपल्याला फरक पडतो का? मी लोकांना सांगेन की केलेली कोणतीही गोष्ट वाया जात नसते, त्यात फरक पडत असतो. विष्णू नांगर या कवीने खूप सुंदर कविता लिहिलेली आहे. मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम होता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेला लड़ता है तो फर्क पड़ता है, यहाँ तक कि ये कहने में ही आप और हमें फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क लाने वालों के साथ लोग खड़े होते हैं. फरक पडतो आणि तो पडावा म्हणून शिवविचारांचा जागर आहे. म्हणून मी म्हणेन, शिवजयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करावी. म्हणून मी म्हणेन, शिवजयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करावी. काही वर्षापूर्वी बाहुबली नावाचा चित्रपट आला होता. अप्रतिम कथा, अप्रतिम चित्रपट. मलाही तो खूप आवडला, तुम्हालाही आवडला असेल. त्या सिनेमाने पाचशे कोटीच्या वर पैसे कमावले. काय सुंदर पिक्चर आहे हा, काय त्यामध्ये राजमाता आहे जी मुलांना नवं स्वप्न दाखवते, चारित्र्याची शिकवण देते आणि बोलते, मेरा वचन ही मेरा शासन है. आणि काय तो राजपुत्र आहे जो कहतो, हो तो औरत पे हाथ डालने वालों की उंगलियां नहीं काटते, काटते हैं उसका गला. आणि काय तो निष्ठावान सैनिक आहे कटप्पा नावाचा, जो आपल्या राजासाठी जीव द्यायला तयार आहे. असा राजा पाहिजे, असे राज्य पाहिजे आणि अशी राजमाता पाहिजे. त्या क्षणी विचार करा, असा राजाही होता, असे राज्यही होते आणि अशी राजमाताही होती. ते राज्य म्हणजे स्वराज्य आणि तो राजा म्हणजे शिवछत्रपती, ती राजमाता म्हणजे मासाहेब जिजाऊ. यांची परिचिती बघायची असेल तर कधी वाचून समजून घ्या शिवचरित्र. जा कधी गड किल्ल्यावर, तिथे गेल्यावर तुम्हें मिल जाएंगी जिजाऊ और बोलेंगी तुम्हारे पास कुछ हो या न हो, बस धैर्य और विश्वास हो तो बड़े से बड़ा सपना पूरा किया जा सकता है. और मिलेंगे तुम्हें शिव छत्रपति जो बोलेंगे माँ बाप का सपना जिया जा सकता है और अफजल जैसे इस्मों को मिटाया जा सकता है, अफजल जैसे इस्मों को मिटाया जा सकता है. और कौन कौन मिलेंगे तुम्हें? मिलेंगे तुम्हें तानाजी, सूर्याजी, बाजी, मुरारबाजी, यसाजी, कोंडोजी, जीवाजी, कर्दोजी. तुम्हें मिले संताजी, तुम्हें मिले धनाजी. मैं आगे बढ़ती बढ़ती गई और कटप्पा को भूलती भूलती गई. कधी आम्ही आमचा इतिहास म्हणून वाचला पाहिजे, अभ्यासला पाहिजे, लोकांना सुद्धा तेवढ्याच ताकदीने सांगितलं पाहिजे. काल्पनिक आणि खोट्या हिरोंचा आदर्श कशाला घ्यावा? शिवरायांच्या ज्वलंत आणि जिवंत इतिहासातील कोणताही आदर्श घ्या, तुमचे जीवन उजळून निघाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
खूप छान. दोन दिवसात तयारी करून तिने एवढं आपलं सादरीकरण केलं. खूप छान, खूप छान. एवढं पाठांतर करणं तेवढं काही जोक नाही. आता एक गीत सादर करणार आहे ईश्वरी कोटकर.